narhari zirwal यांच्याविरुद्ध घरातीलच प्रतिस्पर्धी. Ajit Pawar गटाने झिरवळ यांच्या उमेदवारीची घोषणा केली असली तरी त्यांचे पुत्र गोकुळ हे देखील उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. Ajit Pawar यांच्या पहाटेच्या शपथविधीला उपस्थिती आणि नंतर विमानाने थेट हरियाणाला पोहोचलेले व गुरुग्राममधील हॉटेलमध्ये पहारात अडकलेले एक संघ राष्ट्रवादीचे जे 4 आमदार होते त्यातील एक म्हणजे विधानसभेचे उपसभापती narhari zirwal. आगामी विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपाआधीच दिंडोरीतून झिरवळ यांच्या उमेदवारीची घोषणा Ajit Pawar गटाने केली आहे. मात्र त्यांचे पुत्रच त्यांच्या विरोधात sharad pawar गटातून निवडणुकीच्या रिंगणात उभे ठाकण्याची चिन्हे आहेत. सरपंच, पंचायत समिती, जिल्हा परिषद सदस्य असा प्रवास करणारे narhari zirwal 2004 मध्ये पहिल्यांदा दिंडोरीतून निवडून आले होते. त्यापुढील म्हणजे 2009 मध्ये त्यांचा शिवसेनेचे धनराज महाले यांनी अवघ्या 148 मतांनी पराभव केला होता. 2014च्या निवडणुकीत झिरवळ यांनी महालेंना पराभूत करून वचपा काढला. 2019 मध्ये विधानसभेच्या निवडणुकीत विजयाची परंपरा त्यांनी कायम ठेवली. आता विधानसभेच्या आगामी निवडणुकीतही ते रिंगणात उतरण्यास इच्छुक आहेत. डोक्यावर पांढरी टोपी, पांढरा पायजमा, सदरा आणि पायात चप्पल अशा पेहराव्यात वावरणारे झिरवळ हे साधे नाहीत, हे बहुधा राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाच्याही लक्षात आले असावे. दिंडोरी लोकसभेच्या निकालामुळे ऐनवेळी ते कोणता पवित्रा घेतील याचा नेम नसल्याने या गटाने त्यांच्या उमेदवारीसाठी कुठलीही उसंत घेतली नाही. मित्रपक्षांशी चर्चाही केली नाही. महायुतीत जागा वाटपासाठी समन्वय समिती स्थापन होणार असल्याचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी नाशिकमध्ये सांगितले होते. मात्र दुसऱ्याच दिवशी त्यांनी दिंडोरीतील मेळाव्यात झिरवळ यांच्या उमेदवारीची घोषणा केली. यावरून झिरवळ यांचे Ajit Pawar गटाला वाटत असलेले महत्त्व आणि धास्ती दोन्ही अधोरेखित झाले आहे. लोकसभेचा प्रचार सुरू असताना झिरवळ एकदा थेट महाविकास आघाडीच्या प्रचार बैठकीत सहभागी झाले होते. आता त्यांचा मुलगा गोकुळ याने याच मतदारसंघातून sharad pawar गटाकडे उमेदवारी मागितली आहे. narhari zirwal यांनी गोकुळ आज्ञाधारक असून तो आपले ऐकून थांबेल असा विश्वास व्यक्त केला आहे. मात्र राजकारणात काय घडेल ते सांगता येत नाही. झिरवळ मुलास पुढे करून वेगळे डावपेच खेळत असल्याचा sharad pawar गटाला संशय आहे. sharad pawar गटाकडून अद्याप थेट उमेदवारीबाबत कोणतेही भाष्य करण्यात आले नाही. लोकसभेत या मतदारसंघात sharad pawar गटाला सर्वाधिक 82,308 मतांची आघाडी मिळाली होती. त्यांचे उमेदवार भास्कर भगरेंना मिळालेली 1,38,000 मते झिरवळांची चिंता वाढवणारी ठरली. या मताधिक्याने sharad pawar गटात इच्छुकांची संख्या वाढली आहे. यात sharad pawar गटाचे विधानसभा अध्यक्ष माजी आमदार रामदास चारोस्कर, त्यांच्या पत्नी सुनीता चारोस्कर, संतोष रेरे, अशोक बागुल, gokul zirwal आदींचा समावेश आहे. महायुतीत परस्पर उमेदवारी जाहीर करण्यावरून कलहाची शक्यता आहे. ShivSena शिंदे गटाने माजी आमदार धनराज महाले यांना रिंगणात उतरवण्याचे त्यांच्या पक्षप्रवेशावेळी सूचित केले होते. Ajit Pawar गटाने परस्पर उमेदवारी जाहीर केल्यामुळे महाले थांबतील की बंडखोरी करतील हा प्रश्नच आहे. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.